मुंबईच्या कार्यकर्त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एकमताने दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असून आणि त्या
मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या मराठ्यांना आवाहन केलं होतं की महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या स्वागतासाठी तुम्ही सज्ज राहा आणि त्या पद्धतीनं मुंबईमधील मराठा आता महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झाला असून तो आझाद मैदानाकडे आता रवाना होतोय.
कार्यकर्त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एकमताने मुंबईच्या कार्यकर्त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एकमताने दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असून आणि त्या स्वागत करण्याचं ठरल्यामुळे आम्ही लोक सगळे आता आझाद मैदान या ठिकाणी प्रथम आझाद मैदान या ठिकाणी रेकी करायला चाललोय, ते ग्राउंड बघायला चाललोय आणि मग त्या ठिकाणानंतर आमचं ठरेल की इतर कुठचे आणखीन ग्राउंड बघायचे की नाही बघायचे आणि त्या पद्धतीमध्ये आम्ही आमचा पुढचा कार्यक्रम ठरवू.
त्यांच्या प्रतिक्रिया ऐकू.
एकंदरीत किती लोक मुंबईत येऊ शकतात, म्हणजे तुम्ही दावा केला जातोय मोठ्या संख्यांचा?
मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नये. मराठे कोट्याने येणार, कोट्याने येणार मराठे यावेळेला.
तुमची मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांसोबत बैठक झाली, काय नेमकं मुद्दा त्यांनी मांडण्यासाठी कशा पद्धतीनं सोय करण्याच्या मागण्या केल्या?
नाही, सोय तर आम्ही ऑलरेडी 98 आमचा जो मोर्चा झाला होता त्यावेळेला आमची तर रंगीत तालीम झालेलीच होती. आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे, तो डाटा आमच्याकडे आहे. आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, त्याच जबाबदाऱ्या सगळ्यांकडे राहणार आहेत. त्यामुळे आमची कुठे गल्लत होईल असं काही नाहीये. आम्ही कोणत्याही प्रकारे आलेल्या कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत आता, आणि तेही कमी वेळेमध्ये.
तुम्ही ज्या आझाद मैदानची
ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात नागरिक येणार आहेत, मग त्याच्या संदर्भातली वाहतूक कोंडीची समस्या होऊ शकते. त्या संदर्भात वाहनतळ कुठे नेमणूक करणार आहात, बैठक नेमकी कुठे होणार आहे, सभा कुठे होणार आहे, याचं थोडं विस्तृतपणे सांगाल?
आता बेसिकली मी तुम्हाला हे सांगतोय की आम्ही 58व्या मोर्चामध्ये जे काही केलं होतं तो डाटा आमच्याकडे आहे, ते आमचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितपणे ते सगळं करू आम्ही, कारण त्यामध्ये आम्हाला कोणताही आता प्रॉब्लेम येणार नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी आमची ती प्रॅक्टिस झालेली आहे, ती तालीम झालेली आहे. लाखो लोकांना 58 मोर्चे आम्ही हँडल केलेले आहेत, तर 58 मोर्चाचा एकत्रित हा मोर्चा असं समजून आम्ही त्या कामाला लागू.
तुम्ही ज्या आझाद मैदानची पाहणी करायला जाताय त्या मैदानाची ओबीसी जनमोर्चाने पत्र देऊन मागणी केली मुंबई पोलिसांना की आम्हाला सुद्धा याच मैदानावरती मोर्चा करायला आंदोलन करायचं.
तेही आमचेच आहेत. आता या ठिकाणी काय जातीवाद वगैरे करण्याचा ओबीसी वगैरे आपण बोलणार नाही, आम्ही जातीवाद कधी करत नाही आणि करणारही नाही, कारण तेही आमचेच 18 पगड जाती जमातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलंय. तसंच आम्ही मराठा समाज 18 पगड जाती जमातीला घेऊनच गावामध्ये राहतो, नांदतो एकत्रपणे. तेही आमचेच आहेत. ते बघू आम्ही काय करायचं ते त्यावेळेला आम्ही ठरवू. त्यांनी जरी दिलं तरी त्यांच्याबरोबर आम्ही वाद करणार नाही. आमचे मनोज दादा जरांगे त्यावेळेला काय निर्णय घ्यायचा तो घेतील आणि आम्हाला कार्यकर्त्यांना त्याचे आदेश होतील, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
देवेंद्रजी, काय नेमकी चर्चा या शिष्टमंडळासोबत तुमची झालेली आहे, काय नेमकं कशा पद्धतीचं नियोजन करणार आहात?
कंटिन्यू.
आज संपूर्ण टीम त्यांची इथे आलेली आहे आणि आता सर्व मैदानांची आपण पाहणी करणार आहोत. पाहणी केल्यानंतर जे मैदान योग्य वाटेल ते मैदान ते मनोजदादांशी चर्चा करतील आणि ते लगेच 1-2 दिवसामध्ये माझ्या मते जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर नियोजनाच्या संदर्भामध्ये, परमिशनच्या संदर्भामध्ये सर्व वेगवेगळ्या टीम्स तयार करून प्रत्येकाला काम वाटून दिलं जाईल.
सरकारने याआधीच सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत येण्याची गरज भासणार नाही, कारण त्याआधीच आम्ही आरक्षण देऊ. विश्वास वाटत नाही का सरकारवरती या?
नाही, मनोजदादा जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये आगमन तर होणारच. मग एकतर ते त्यांच्या उपोषणासाठी असेल, नाहीतर मग विजयी सभेचं रूपांतर त्याच्यामध्ये झालेलं असेल, पण मुंबईमध्ये त्यांचं स्वागत जंगी होणार. आयदर आम्ही एकतर मनोजदादांना उपोषण करण्याची वेळ येऊ नये, राज्य सरकारने त्याच्या अगोदर दिलं तर ती विजयी सभाच या मुंबईमध्ये साजरी होईल.
पवारसाहेब, आजच्या खरं तर शिष्टमंडळाच्या बैठकीत ऋषिकेश बेंद्रे हे देखील उपस्थित होते आणि त्यावरून आता कुठेतरी विरोधक टीका करत आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल असताना ते या बैठकीत सहभागी झाल्यामुळे कसं पाहता एकूणच या गोष्टीकडे?
नाही, गुन्हे तर राज्य सरकारने सर्वांवरतीच टाकलेले होते, आमच्यावरती देखील गुन्हे आहेत. इथे सर्व जणांच्या आंदोलनाचे गुन्हे बरेच लोकांच्या अंगावरती आज देखील आहेत. त्यामुळे त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सामाजिक गुन्हे आहेत त्यांच्यावरती, कुठले काय बाकीच्या असे कुठले वेगळे गुन्हे नाही आहेत, त्यामुळे त्याबद्दल आम्ही काय जास्त जात नाही.